लग्नाचं आमिष दाखवून प्रियकराने प्रेयसीची दिशाभूल केल्यानं नैराश्यातून त्रस्त महिला पोलीस प्रियसिनीने केली आत्महत्या. प्रियकराने लग्नाचं वचन देऊन दुसऱ्याच तरुणीशी लग्न केल्यामुळे याच नैराश्यातून गेलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याने पोलीस प्रशिक्षण केंद्रात गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. ही खळबळजनक घटना नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात उघडकीस आली आहे. प्रतीक्षा आदिनाथ भोसले, वयवर्ष अठ्ठावीस, बारामती, पुणे जिल्हा असं या मृत महिला पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. या घटनेमुळे प्रशिक्षण केंद्रात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्र जवळपास एक हजार दोनशे महिला पोलीस कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण सुरू होतं. नुकताच क्रिकेटपटू कपिल देवनं या प्रशिक्षण केंद्राला भेट देऊन महिला पोलिसांचं मनोबल उंचावलं होतं. केंद्रात पुणे बारामती येथील प्रतीक्षा भोसले ही तरुणीसुद्धा प्रशिक्षण घेत होती. प्रतीक्षेच्या प्रेमसंबंधांची कहाणी तिच्या कुटुंबियांना माहिती होती. तिनं पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतला होता. प्रतीक्षाने आता नव्याने जीवन जगण्याची सुरुवात केली होती. तिनं आपल्या प्रियकराकडे लग्नाची तयारी दर्शवली होती. त्यासाठी पोलीस प्रशिक्षण पूर्ण होताच लग्न करण्याचा निर्णय देखील घेतला होता. मात्र प्रियकर हा दगाबाज निघाला. त्यामुळे प्रतीक्षाने आपलं जीवन यात्रा संपवली अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. या प्रकरणी बजाजनगर पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांनी पंचनामा करून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.